तर अखेर क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि कोरिओग्राफर धनश्री वर्मा यांचा कायदेशीर घटस्फोट झालेला आहे. खरं तर लग्नाच्या चार वर्षांनंतर दोघेही वेगळे झालेले आहेत. अशात आता त्यांच्यात घटस्फोटामागील नेमकं कारण काय आणि तसंच नेमकं आता काय अपडेट समोर येते याबद्दलच सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर भारतीय क्रिकेटपटू युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांनी अखेर कायदेशीररित्या त्यांचं लग्न हे मोडलेले. खरं तर लग्नाच्या चार वर्षांनंतर दोघांनी सुद्धा परस्पर संमतीने हा घटस्फोट घेतलाय. गुरुवारी मुंबई फॅमिली कोर्टात घटस्फोटाच्या सर्व औपचारिकता पूर्ण झाल्या आणि यासोबतच या जोडप्याने त्यांचं लग्न मोडलं. आता युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांच्या घटस्फोटामागील खरं कारणसुद्धा उघड झाले. तर खरं तर गुरुवारी धनश्री वर्मा आणि युजवेंद्र चहल त्यांच्या घटस्फोटाची कायदेशीर औपचारिकता पूर्ण करण्यासाठी मुंबई कुटुंब न्यायालयात पोहोचले होते. तर यावेळी त्यांनी सांगितलं की त्यांच्यात कोणताही समन्वय नव्हता, ज्यामुळे त्यांना अनेक समस्या हे येत होत्या आणि गेल्या अठरा महिन्यांपासून ते एकत्र राहत नव्हते. तर मग घटस्फोटाला मान्यता देण्यापूर्वी न्यायालयाने त्यांच्यासाठी समुपदेशन सत्राची व्यवस्था केली, जेणेकरून त्यांना तडजोड करता येईल. पण तथापि दोघांनीसुद्धा स्पष्ट केलं की ते एकत्र राहू शकत नाहीत आणि परस्पर संमतीने घटस्फोट घेतात ते. दरम्यान यावेळी धनश्री वर्मा आणि युजवेंद्र चहल यांच्या घटस्फोटामागील कारणसुद्धा समोर आले. मग ते काय आपण हे पाहिलं तर यावेळी या जोडप्याने त्यांचं वेगळं होण्यामागील कारणसुद्धा सांगितलं. तर ते म्हणाले की लग्नाच्या सुरुवातीच्या काळात त्यांचं सर्व काही सामान्य चाललं होतं, पण नंतर त्यांच्यातील अंतर हे वाढू लागलं. ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद घालू लागले आणि नंतर त्यांना जाणवलं की त्यांच्यात कोणताही समन्वय हा राहिलेला नाही आहे. यानंतर त्यांनी एकत्र न राहण्याचा आणि घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. तर दरम्यान युजवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांची भेट पाहिली तर दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन दरम्यान झाली होती. खरं तर सोशल मीडियावर धनश्रीचा डान्स व्हिडिओ हा त्याने पाहिला होता, ज्यामुळे क्रिकेटपटूने तिच्याशी डान्स शिकण्यासाठी संपर्क साधला. नंतर हे दोघेही चांगले मित्र झाले आणि लवकरच मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. ज्यानंतर धनश्री आणि युजवेंद्र चहल यांचं लग्न डिसेंबर दोन हजार वीसमध्ये पार पडलं. मात्र आता लग्नाच्या चार वर्षांनंतर हे जोडपं आता घटस्फोट घेऊन वेगळं झालेले. त्या व्यतिरिक्त यानंतरून धनश्री वर्माने इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्टसुद्धा शेअर केली, ज्यामध्ये तिने लिहिलं होतं, स्ट्रेस टू ब्लेस, देव आपल्या चिंता आणि आव्हानांना आशीर्वादात कसे बदलू शकतो हे आश्चर्यकारक नाही का? तुम्ही आज एखाद्या गोष्टीबद्दल तणावात असाल तर लक्षात ठेवा की तुमच्याकडे एक पर्याय आहे. तुम्ही एकतर काळजी करत राहू शकता किंवा तुम्ही सर्व काही देवावर सोडू शकता आणि प्रार्थना करण्याचा पर्याय निवडू शकता. देव तुमच्या भल्यासाठी सर्व गोष्टी एकत्र करू शकतो यावर विश्वास ठेवा. तर दुसरीकडे युजवेंद्र चहलने सुद्धा त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये लिहिलं होतं की देवाने मला किती वेळा वाचवले हे मी मोजू शकत नाही, म्हणून मी फक्त कल्पना करू शकतो की त्याने मला किती वेळा वाचवले ज्याबद्दल मला माहितीही नाही. मला माहीत नसतानाही नेहमी माझ्यासोबत राहिल्याबद्दल देवाचे आभार मानेन, आमेन, असं काही त्याने स्टोरी लिहिली होती. तर अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.